देशात निवडणूक पारदर्शक आहे की फसवणूक सुरू आहे? खोट्या मतांमुळेच सरकार स्थापन झालंय का? आणि निवडणूक आयोग स्वतःच या सगळ्याचा भाग आहे? हे कोणतेही दावे नाहीयेत, तर हे आरोप आहेत लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांचे. आणि त्यांनी हे आरोप एक दोन ओळींमध्ये नव्हे तर बावीस पानी पुराव्यांसहित मांडलेत. एका वेळेस पप्पू म्हणून टिंगल उडवला गेलेला नेता आज लोकशाहीच्या संरक्षणासाठी सत्तेच्या विरुद्ध उभा राहतोय आणि प्रश्न विचारतोय, मतदान विकलं जातंय का? तुम्ही मतदान करताय पण त्या मताचा वापर खरोखर होतोय का, की कोणीतरी तुमच्याच मताने सत्ता खेचून घेतोय? हे प्रश्न कालपासून अख्ख्या देशात सर्वांच्या मनात अस्वस्थता निर्माण करतायत. कारण rahul gandhi यांनी पत्रकार परिषद घेत सर्वांसमोर पुराव्यासहित निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केलेत. कधी पप्पू म्हणून हिनवले गेलेले rahul gandhi आज भारतीय राजकारणात एक विचारपूर्वक बोलणारे, जनतेच्या मुद्द्यांवर ठामपणे उभे राहणारे आणि सत्ताधाऱ्यांना खुलं आव्हान देणारे प्रभावी नेते म्हणून समोर येत आहेत. आणि या परिवर्तनाची सुरुवात झाली भारत जोडो यात्रेपासून. कधी हास्याचा विषय बनलेले त्यांचे भाषणं आज संसदेच्या सभागृहात सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहेत. जे मुद्देसूद, संशोधन आधारित आणि स्पष्ट असतात. भाजपने वर्षानुवर्ष त्यांची एक कमजोर आणि अयोग्य नेता अशी प्रतिमा रंगवली होती, पण प्रत्यक्षात लोकांमध्ये पायपीट करत, सामान्यांच्या व्यथा ऐकत आणि संविधानाच्या मूल्यांसाठी उभं राहत rahul gandhiंनी आपली खरी ओळख लोकांसमोर आणली आहे. आज rahul gandhi हे केवळ एक पक्षाचे नेता म्हणून नाहीयेत, तर लोकशाहीच्या रक्षणासाठी लढणारा आणि लोकांच्या हक्कांसाठी संघर्ष करणारा चेहरा बनतायत. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुवारची rahul gandhiंची पत्रकार परिषद. त्यांनी सरकारचे आणि निवडणूक आयोगाचे सगळे पितळ उघडं पाडायला आता सुरुवात केली आहे. हाच संपूर्ण विषय सविस्तर सांगते याच व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. कालची rahul gandhiंची पत्रकार परिषद तुम्ही सर्वांनी पाहिली असेलच. खरं तर rahul gandhi काही दिवसांपासून सातत्यानं बोलतायत की निवडणुकीत घोटाळे झालेत, शिवाय निवडणूक आयोगावर देखील आरोप करत होते. पण काल म्हणजेच गुरुवारी सात ऑगस्टला अक्षरशः rahul gandhiंनी बावीस पानी कागदपत्र दाखवतच पत्रकार परिषद घेतली. खरं तर देशातील निवडणूक प्रक्रिया ही लोकशाहीचा कणा मानली जाते, पण सध्या तीच प्रक्रिया किती पारदर्शक आणि विश्वासार्ह आहे यावरच मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी नुकत्याच घेतलेल्या पत्रकार परिषदेत एक गंभीर आरोप करत सांगितलं की कर्नाटक राज्यातील महादेवपुरा विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल एक लाख खोटे मतदार आहेत आणि हे त्यांनी जनतेसमोर ठोस पुराव्यांसहित मांडले. त्यांच्या मते ही फक्त एक राज्याची बाब नाहीये, तर संपूर्ण देशभरात मतदान प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर गडबड सुरू आहे. त्यांनी निवडणूक आयोगावर आणि सत्ताधारी भाजपवर थेट आरोप केलाय की हे दोघं मिळून लोकशाहीची फसवणूक करतायत आणि मतांची चोरी करून निवडणुकीचा निकाल आपल्या बाजूने वळवतायत. rahul gandhi यांनी पत्रकार परिषदेत अनेक सीसीटीव्ही फुटेज, मतदार यादीतील विसंगती आणि असंगत नोंदी दाखवत हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केलाय की मतदार यादीत बोगस नावे घालून, चुकीचे पत्ते देऊन आणि एकाच व्यक्तीची नावं दोन दोन वेळा टाकून मतांची हेराफेरी केली जाते. त्यांनी सांगितलं की काही लोकांच्या पत्त्यावर झिरो असं लिहिलेलं आहे, काहींचा पत्ता संपूर्ण गायब आहे, तर काहींचे पत्ते खोटे आहेत. उदाहरणार्थ अडतीस वर्षांच्या सरिता देवी यांच्या वडिलांचं नाव I T S D L H U G असं काहीतरी अजब स्वरूपात नोंदवलेलं आहे आणि त्यांच्या पत्त्याजागी फक्त झिरो आहे. एवढंच नाही तर एका छोट्या घरात सेहेचाळीस वेगवेगळ्या कुटुंबातील मतदार दाखवलेत. प्रत्यक्षात त्या घराला भेट दिल्यावर तिथं कुणीच राहत नव्हतं हे त्यांनी स्वतः म्हणजेच Rahul गांधींनी स्वतः तपासून पाहिलंय. अजून एक धक्कादायक उदाहरण म्हणजे एका ठिकाणी एक पाच तीन B I E R E L A B नावाच्या पत्त्यावर एकूण अडुसष्ट लोक मतदार यादीत नोंदवले गेलेत, पण तिथं प्रत्यक्षात ती कोणतीच व्यक्ती राहत नव्हती. हे सगळं पाहता मतदार याद्यांमध्ये किती मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली गेली आहे याचा अंदाज येतोय. Rahul गांधींच्या मते अशा खोट्या मतांमुळेच भाजपने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पंचवीस जागा अगदी कमी फरकाने जिंकल्या आणि त्यावरच सरकार स्थापन केलं. त्यांनी असा दावा केलाय की तेहतीस हजारांपेक्षा कमी मतांनी भाजपने पंचवीस जागा जिंकल्या आणि हीच खरी निवडणूक यंत्रणेतील चोरी आहे असं म्हणत शिवाय सर्व प्रूफ्स दाखवत Rahul गांधींनी निवडणूक आयोगावर गंभीर असे आरोप केलेत. यावर निवडणूक आयोगाने प्रतिक्रिया दिली असून त्यांनी Rahul गांधींना सांगितलंय की जर त्यांच्या तक्रारी खऱ्या असतील तर त्यांनी शपथपत्रासहित त्या अपात्र मतदारांची नावं सादर करावीत. आयोग म्हणतो की मतदार यादी लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे पन्नास आणि मतदार नोंदणी नियम एकोणीसशे साठ नुसार तयार केली जाते आणि यामध्ये कोणताही पक्षपात किंवा चुकीचा हेतू नाहीये. पण rahul gandhi यावर ठाम असून म्हणालेत की मी जे जनतेसमोर बोलतोय तेच माझं शपथपत्र आहे, मी राजकारणी आहे आणि माझं बोलणं हीच माझी जबाबदारी आहे. त्यांनी हेही स्पष्ट केलं की निवडणूक आयोगानं त्यांच्या कोणत्याही मुद्द्याचं खुलं खंडन केलेलं नाहीये. याशिवाय काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेस सारख्या इतर विरोधी पक्षांनीही निवडणूक प्रक्रियेबाबत आक्षेप घेतलेत. तृणमूलच्या अभिषेक बॅनर्जी यांनी आरोप केलाय की पश्चिम बंगालमधील लाखो खरी मतदार मतदानापासून वंचित राहिलेत आणि आयोग यामध्ये दुर्लक्ष करते. संसदेतही या मुद्द्यावरून गदारोळ झाला. बिहारमधील मतदार याद्यांच्या पुनरावलोकनाची मागणीही यावेळी पुढे आली. भाजपने मात्र Rahul गांधींवर पलटवार करत म्हटलंय की काँग्रेसच स्वतः एक मोठा कट रचतंय. भाजपचा आरोप आहे की काँग्रेसला निवडणुकीत अपयश आलं म्हणून ते घटनात्मक संस्थांवर हल्ला करतायत आणि लोकशाहीच्या विरोधात वागतायत. त्यांनी Rahul गांधींवर दिशाभूल करणारे आरोप केल्याचा ठपका ठेवलाय. एकूणच काय तर निवडणूक आयोग, सत्ताधारी पक्ष आणि विरोधक यांच्यात सध्या निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेबाबत मोठं तणावाचं वातावरण तयार झालंय. Rahul Gandhi यांनी केलेले आरोप हे गंभीर स्वरूपाचे आहेत आणि जर ते खरे ठरले तर भारतीय लोकशाहीसाठी ही अतिशय धोक्याची घंटा ठरेल. त्यामुळंच या सगळ्या आरोपांची स्वतंत्र चौकशी होणं गरजेचं आहे, जेणेकरून लोकांचा निवडणूक प्रक्रियेवरचा विश्वास कायम राहील आणि कोणतीही फसवणूक निष्पक्षपणे उजेडात येईल. खरं तर जेव्हापासून नवं मंत्रिमंडळ स्थापन झालं तेव्हापासूनच किंबहुना विधानसभेच्या निकालापासूनच असं वाटत होतं की काँग्रेस कुठेतरी आता मागे पडत चाललंय, Rahul Gandhi कुठेतरी मागे पडतील. शिवाय त्यांच्या बोलण्याला पण एवढं कोणी सिरियसली घेत नव्हतं. पण कालच्या पत्रकार परिषदेने सर्व चित्रच बदललंय. शिवाय महत्वाचं म्हणजे Rahul Gandhiंच्या राजकीय प्रवासात भारत जोडो यात्रा हा एक निर्णायक टप्पा ठरलाय. एकेकाळी पप्पू म्हणत टिंगल उडवण्याचा विषय बनलेले Rahul Gandhi आज एक गंभीर, परिपक्व आणि मुद्देसूद बोलणारे नेता म्हणून उभे राहिलेत. भारत जोडो यात्रेदरम्यान त्यांनी हजारो किलोमीटर चालत देशाच्या कानाकोपऱ्यातून लोकांशी संवाद साधला. त्यांचं दुःख, चिंता, अपेक्षा समजून घेतल्या आणि स्वतःचा जनतेशी थेट संबंध तयार केला. या यात्रेनंतर त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीत एक सकारात्मक बदल दिसून आला. पूर्वी जिथं त्यांच्यावर गोंधळलेपणाचा, चुकीच्या वक्तव्यांचा आरोप व्हायचा, तिथं आता ते विश्लेषणात्मक, शांत आणि मुद्द्यावर ठामपणे बोलताना दिसतायत. शिवाय आधी म्हटल्याप्रमाणे काही महिन्यांपूर्वीपर्यंत अशी भावना होती की काही राज्यातील विधानसभा निवडणुकांमध्ये अपयश आल्यानंतर काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा मागे सरकू शकेल, पण तसं काही झालं नाही. उलट Rahul Gandhi हे आता काँग्रेसचा फक्त चेहरा नाहीयेत, तर ध्येय, दिशा आणि आत्मविश्वासाचं प्रतीक बनतायत. त्यांनी विरोधकांवर टीका करताना संयम राखलाय, मुद्द्यांवर भाष्य केलं आणि विशेष म्हणजे संसदेत त्यांनी जी भाषणं दिली ती खूप अभ्यासपूर्वक, तथ्यांवर आधारित आणि थेट सत्तेवर प्रहार करणारी होती. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या कामगिरीत काही प्रमाणात सुधारणा झाल्याचं चित्र दिसलं आणि यामागं Rahul Gandhiंच्या नेतृत्व शैलीतील बदल, समाजाशी जोडलेली भावना आणि लोकशाहीच्या मूल्यांसाठी घेतलेली ठाम भूमिका ही महत्त्वाची कारणं ठरली असं अनेकांचं मत होतं. आज Rahul Gandhi हे एक संवेदनशील पण ठाम नेता म्हणून ओळखले जात आहेत. त्यांच्यात आलेला बदल केवळ पर्सनॅलिटी पर्यंत मर्यादित नाहीये, तर तो विचार, दृष्टिकोन आणि देशाच्या भविष्यासाठी असलेल्या धोरणांमध्येही स्पष्टपणे दिसून येतोय. आणि आता कुठेतरी खरंच असं वाटतंय की निवडणुकीत भाजपची सत्ता येण्यामागं काहीतरी गडबड नक्की आहे. आणि यामध्येच आता पुढे काय काय अपडेट्स येणार, निवडणूक आयोग काय स्पष्टीकरण देणार, तेच बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.